श्री स्वामी समर्थ महाराजांचा 146वा पुण्यतिथी उत्सव श्री क्षेत्र अक्कलकोट इथं मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. शहर परिसरामध्ये देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांच्या 146व्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त आज अक्कलकोट नगरीत धार्मिक आणि उत्साही वातावरणात विविध कार्यक्रम संपन्न झाले. पुण्यतिथीनिमित्त स्वामी दर्शनासाठी राज्याच्या विविध भागातून हजारोच्या संख्येनं भाविक दाखल झाले होते. तळपत्या उन्हाचा पारा वाढलेला असतानाही स्वामी दर्शनाची आस भाविकांची कमी झालेली नाही. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होती. यावेळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी महानैवेद्य, त्यानंतर आरती, सायंकाळी पालखी सोहळा संपन्न झाला. स्वामी नामाच्या गजरानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. वटवृक्ष देवस्थान मंदिर, समाधी मठ, राजेराय मठातही दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.